नमस्कार, suhasmanemarathi या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. आपण आज या व्हिडिओच्या माध्यमातून मुख्यमंत्री बळीराजा मोफत वीज योजना, पात्रतेच्या अटी आणि GR इत्यादीची माहिती पाहणार आहोत. आपण आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. योजना, पात्रता आणि किती वर्षासाठी योजना लागू राहील याविषयीची माहिती आपण सविस्तर व्हिडिओमध्ये समोर बघूया. मुख्यमंत्री बळीराजा मोफत वीज योजना 2024. maharashtra राज्यात मार्च 2024 अखेर 47.41 लाख इतके कृषी ग्राहक आहेत. सदर ग्राहकांना mahavitran कंपनीतर्फे वीज पुरवठा करण्यात येतो. एकूण ग्राहकापैकी 16% हे कृषी ग्राहक असून ऊर्जेच्या एकूण वापरापैकी 30% ऊर्जेचा वापर हा कृषी क्षेत्रासाठी होतो. कृषी ग्राहकांचा सध्याचा एकूण वार्षिक वीज वापर 39,246 दशलक्ष युनिट आहे. प्रामुख्याने सदर विजेचा वापर कृषी पंपास वीज पुरवठा करण्यासाठी होतो. सद्यस्थितीत मान्य maharashtra राज्य नियामक आयोगाच्या निर्देशानुसार संपूर्ण राज्यात कृषी वाहिन्यावरील शेतकऱ्यांच्या कृषी पंपांना रात्रीच्या काळात 10 ते 8 तास किंवा दिवसा 8 तास थ्री फेज विजेची उपलब्धता चक्रवार पद्धतीने करण्यात येते. जागतिक हवामान बदल आणि अनियमित पर्जन्यमानामुळे राज्यातील कृषी व्यवसायावर दुष्परिणाम झाला असून शेती करणाऱ्या शेतकऱ्यावर नैसर्गिक आपत्ती ओढवली आहे. राज्यातील shetkari अडचणीत आला आहे. त्याकरता राज्य शासनाकडून शेतकऱ्यांना मदतीचा हात देणे आवश्यक आहे. सदर परिस्थिती लक्षात घेऊन राज्य शासनाने राज्यातील 7.5 HP पर्यंतच्या शेतकऱ्यांच्या कृषी पंपांना मोफत वीज पुरवठा करण्याचे धोरण ठरवले आहे. माननीय उपमुख्यमंत्री वित्त व नियोजन यांनी दिनांक 28 जून 2024 रोजी पावसाळी अधिवेशन 2024 मधील अर्थसंकल्पीय भाषण मुद्दा क्रमांक 100 अन्वये खालीलप्रमाणे घोषणा केली आहे. भारतातील शेती मुख्यतः पावसावर अवलंबून आहे याची आपल्याला जाणीव आहे. मात्र गेल्या काही वर्षात झालेल्या जागतिक वातावरण बदलामुळे मोसमी हवामानात तीव्र बदल होत असून त्याचे दुष्परिणाम शेतकऱ्याला भोगावे लागत आहेत. अशा अडचणीत आलेल्या राज्यातील shetkari बांधवांना मदतीच्या हाताची गरज आहे. त्यासाठी दिलासा देणारे मुख्यमंत्री बळीराजा योजना मी आता घोषित करीत आहे. यांद्वारे शेतकऱ्यांवर येणाऱ्या वीज बिलाचा भार उचलण्याचे शासनाने ठरलं असून राज्यातील 43,03,000 शेतकऱ्यांच्या 7.5 अश्वशक्ती क्षमतेपर्यंतच्या शेतीपंपांना पूर्णतः मोफत वीज पुरवली जाईल. याकरिता 14,760 कोटी रुपये अनुदान स्वरूपात उपलब्ध करून देण्यात येणार आहे. त्यानुसार राज्यातील mahavitran कंपनीच्या कृषी ग्राहकांना मदत करण्याच्या दृष्टीने व त्यांची थकबाकी वाढू न देण्याच्या उद्देशाने मुख्यमंत्री बळीराजा मोफत वीज योजना 2024 राबविण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. शासन निर्णय. भारतातील शेती मुख्यतः पावसावर अवलंबून आहे. मात्र गेल्या काही वर्षात झालेल्या जागतिक वातावरणीय बदलामुळे मोसमी हवामानात तीव्र बदल होत असून त्याचे दुष्परिणाम शेतकऱ्यांना भोगावे लागत आहेत. अशा अडचणीत आलेल्या राज्यातील 7.5 HP पर्यंतच्या शेतीपंप ग्राहकांना एप्रिल 2024 पासून मोफत वीज देण्यासाठी मुख्यमंत्री बळीराजा मोफत वीज योजना 2024 राबविण्यास मान्यता देण्यात येत आहे.
ज्या कृषी ग्राहकांचे 7.5 HP पर्यंतचे पंप आहेत त्यांच्यासाठीच ही योजना लागू आहे. योजनेचा कालावधी आहे 5 वर्षासाठी, एप्रिल 2024 ते मार्च 2029 पर्यंत राबवण्यास मान्यता देण्यात आली आहे. मात्र 3 वर्षाच्या कालावधीनंतर सदर योजनेचा आढावा घेऊन पुढील कालावधीत योजना राबविण्याबाबत निर्णय घेण्यात येईल. पात्रता: राज्यातील 7.5 HP पर्यंतच्या शेतीपंपांचा मंजूर भाव असलेले सर्व शेतीग्राहक या योजनेचा लाभ घेण्यास पात्र राहतील. योजनेची अंमलबजावणी पद्धती: एप्रिल 2024 पासून 7.5 HP पर्यंतच्या शेतीपंप ग्राहकांना मोफत वीज मिळणार आहे. शासनास विद्युत अधिनियम 2003 कलम 65 अन्वये कोणत्याही ग्राहकांना अथवा ग्राहक वर्गाला अनुदान देऊन त्यानुसार अनुदानित वीज दर लागू करण्याचे अधिकार प्रदान करण्यात आलेले आहेत. त्यानुसार वीज बिल माफ केल्यानंतर सदर वीज दर सवलतीपोटी रक्कम maharashtra शासनाकडून mahavitran कंपनीस अग्रिम स्वरूपात वर्ग करण्यात येईल. सध्या देण्यात येणारी वीज दर सवलत रुपये 6,985 कोटी अधिक वीज बिल माफीनुसार सवलत रुपये 7,775 कोटी असे वार्षिक वीज दर सवलतीपोटी प्रतिवर्षी 14,760 कोटी शासनास महावितरणकडून कंपनीस अदा करण्यात येतील. या रकमेत योजना कालावधी बदल झाल्यास त्याप्रमाणे mahavitran कंपनी शासनाकडून रक्कम वर्ग करण्यात येईल. मागेल त्याला सौर कृषी पंप देण्याचे धोरण शासनाने ठरवलेले आहे. धन्यवाद.